वा वा वा, सारखं पलीकडे. Yes yes yes. काय झालं सांगून चालू करायचं होतं. बरं बरं, रेडी? या ना पुढे. हे भाडकुदळाचं आहे. हे तर काय चाललंय त्यांचं, काय सगळं बरं आहे? तुमचं कसं झालं लग्न?
तसं म्हणजे लव्ह मॅरेज.
तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख झाली? टेले बंद करा. कुठं ओळख झाली?
ऑर्केस्ट्रा.
ऑर्केस्ट्रा ते होते का तुम्ही?
मी बघायला जायची, ते होते वाजवायला.
त्याच्यामुळे दरिद्र्याचे दोन दोन लग्न झाले ती. हा, ओळख कशी ऑर्केस्ट्रात झाली? काय करतात ते?
कीबोर्ड प्लेयरिस्ट आहेत.
कीबोर्ड प्लेयरिस्ट आहेत. अरे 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 अरे, ओके. मग पहिलं प्रपोज कोणी केलं, त्यांनी का तुम्ही?
मी.
थांबा थांबा हो, इकडे बघा. काय म्हटले होते? काय म्हटले होते?
ते सिक्रेट असतो, ते कसं
सिगरेट नका सांगू.
सिक्रेट असतो.
किती वर्ष झाली?
9 वर्ष.
काय प्रगती?
काय नाही अजून, एन्जॉय करतो.
ते आलेत का इकडं? ना, भारी आहे ना. लक्ष द्या दोघींकडे. आता तुम्ही हा कुठे आहे सर?
धीर आहेत माझे.
न वा वा, तुम्ही पण वा वा. कल्याण डोंबिवली एकदम सगळं झालं एकदाच. यांच्याकडे लक्ष द्या, आउट होणार आहेत आता. रेडी वहिनी, करू सुरुवात? चलो रेडी. तळ्या. अरे देवा, यांना म्हटलं होतं या इकडून खाली.
भारी लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.